जो प्लॅटफॉर्म तुम्हाला पाहिजे होता की सर जे व्यक्ती, जे माणसं या महाराष्ट्रामध्ये कृषीच्या जागा येण्यासाठी प्रयत्न करतात त्यांनी या गोष्टीचा फायदा घ्यायला पाहिजे होता किंवा घ्यायला पाहिजे. आजपर्यंत संतोष लहाने सर मी फक्त आंदोलनात तुम्हाला दिसत होतो, परंतु या गोष्टीचा फायदा दुसरेच कोणीतरी घेत होते. पण इथून पुढे तसं होणार नाही, होताना दिसणार नाही, कारण तुमच्यासमोर महाराष्ट्रातली अनुभवी टीम उभी करतोय. यासाठी किती मोठे कष्ट लागले सरांना माहिती आहे आणि त्याचं श्रेय, त्याचं फळ बघा. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कुठल्याही ऍपचा, स्पर्धा परीक्षा ऍपचा आजपर्यंत असा रेकॉर्ड नसेल. चोवीस तासाच्या आतमध्ये ऍप लॉन्च केल्यापासून एक हजार विद्यार्थी तिथे डाउनलोड करतात, एक हजार डाउनलोडर ऍपला मिळाले. ही हिस्ट्रीच म्हणायला म्हणावी लागेल, बरोबर आहे संतोष सर? तर थोडं मी ऍप बद्दल संतोष सरांना बोलायला सांगतो, कारण की संतोष सरांनी सर्वात जास्त काम या ऍपवरती केलंय. ठीक आहे, तर संतोष सर बोला.
सगळ्यांना प्रथमतः नमस्कार. manish mankar युट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सर्व ॲग्रिकॉसचं मी स्वागत करतो. बघा, सगळ्यांना एक अपेक्षा होती की जाहिरात तर कधी ना कधी ते पडणारच आहे आपली, दोन महिन्यामध्ये किंवा दीड महिन्यामध्ये, एक महिन्यामध्ये जाहिरात पडणारच आहे. परंतु योग्य प्लॅटफॉर्म मिळणं हे तितकंच महत्वाचं आहे. कारण मागच्या वेळेस आपल्यासोबत जे काही घडलं ते आता परत या गोष्टी आपल्यासोबत घडू नये यासाठी आपण एक वेल एज्युकेटेड टीम, प्राध्यापकांची टीम, जे की मागं दोन हजार तेवीस मध्ये krushisevak म्हणून लागले असे अधिकारी टीम आपल्यासोबत काम करत आहे. आणि तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी आजची टेस्ट सिरीज सोडवली असेल त्यांना तो अनुभव आलेलाच असेल की एकतर टी सी एस असेल किंवा I B P S विद्यापीठ भरतीचा जर आपण विचार केला तर टी सी एस प्रमाणे तो पेपर पॅटर्न होता विद्यापीठ भरतीचा. आणि उद्या संध्याकाळपर्यंत I B P S पॅटर्ननुसार जे की पाच ऑप्शन असतील आणि दोन्ही भाषेमध्ये सर मराठी असेल आणि इंग्लिश असेल अशा दोन्ही भाषेमध्ये आपली उद्या संध्याकाळी सगळ्यांसाठी फ्री अशी टेस्ट सिरीज कृषी सेवकसाठी लॉन्च होणार आहे. तर तुम्ही ते एकदा सोडवून बघा, त्याची क्वालिटी चेक करा. आणि मला सांगायला आनंद होतोय की तब्बल चोवीस तासामध्ये थोडा टाइम झाला असेल वरी, आता फक्त एक दहा ते बारा विद्यार्थी ॲप डाउनलोड करायचे राहिलेले आहेत. आणि आपण पहिली बॅच एक हजार विद्यार्थ्यांची क्लोज करतोय. जर विद्यार्थ्यांचा आग्रह असेल तर लगेच दुसरी एक हजाराची बॅच आपण लॉन्च करतोय. असे दो एक एक हजाराच्या बॅच आपण त्याच्यामध्ये ठेवून विद्यार्थ्यांना त्या पद्धतीचं मार्गदर्शन किंवा त्या पद्धतीच्या नोट्स असतील, पुस्तक कोणतं वाच वाचायचं किंवा सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये आपली टीम मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी बिनधास्त राहा. येणाऱ्या काही दिवसामध्ये अशी आपली टीम असेल जेणेकरून त्यामध्ये जे की आपला कृषी तांत्रिक घटक त्याच्यासाठी दोन शिक्षक असतील, त्यानंतर मराठीसाठी एक स्पेशल शिक्षक असेल, इंग्लिश या विषयासाठी एक म्हणजे नॉन टेक्निकलसाठी प्रत्येक विषयाला एक शिक्षक असेल आणि कृषीसाठी स्वतः मानकर सर असतील किंवा अजून जे की आपल्या टीममध्ये जे ऍड करायचे मेंबर राहिले असतील ते मेंबर त्या टीमला पूर्णपणे प्रमोट करतील. तर अशा पद्धतीनं आपला पूर्ण जसा कृषी विभागाचा आकृतीबंध तयार व्हायचा तसा आपला आकृतीबंध तयार होत आहे. तो अगदी अगदी अंतिम टप्प्यात आहे. एवढंच आहे की विद्यार्थ्यांना याच्यामध्ये एक कमेंट आली, कोणतं ॲप आहे सर? त्यांना कमी ॲपचं नाव सांगतो मी, ऑफिसर्स व्हिजन हे नावाचं ॲप आहे, तुम्ही डाउनलोड करून घ्या. पहिल्या बॅचसाठी फक्त अठरा विद्यार्थी पूर्ण होते आणि ते करतोय. तात्पर्य की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद सर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मिळत आहे. म्हणजे मी कधी विचारही केला नव्हता की बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाठिंबा देणारा वर्ग किंवा मानणारा वर्ग आपल्या पाठीशी उभा असेल किंवा आपल्या सोबत उभा असेल. तर ही गोष्ट सत्यामध्ये उतरलेली आहे आणि कुठेतरी आजपर्यंतच्या निस्वार्थ आणि प्रामाणिक प्रयत्नांना हे यश येताना दिसतंय. याच्यातच सर्वस्वी आनंद हा मनाला झालेला आहे.
काही विद्यार्थ्यांना असाही प्रश्न पडला असेल की बुवा manish mankar सर आहे, संतोष लहाने सर आहे, मग काय मागतात की काय दहा हजार रुपये फी, पंधरा हजार रुपये फी. पण तुम्हालाही माहिती आहे आजपासून जवळपास सत्तर हजार सबस्क्रायबर पर्यंत पोहोचलोय आपण. विद्यार्थ्यांपासून एकही रुपया घेतला नाही, परंतु विद्यार्थ्यांची मागणी होती की सर तुम्ही जे करताय ना त्या गोष्टीवरती बाकीचे लोक काहीतरी कमवून जात आहे. तुमचं सुद्धा, तुम्ही स्वतः येता तिथं आंदोलनाला, तुम्ही एवढा खर्च करता, संतोष सर लातूरून येता, त्यांचा खर्च होतो, मग याचं कुठेतरी तुम्ही तुमच्या जवळूनच करताय ना, यासाठी काहीतरी तुम्ही प्लॅटफॉर्म उभारा. आणि आम्ही प्लॅटफॉर्म उभारायला मागच्या काही दिवसांपासून सुरुवात केली आणि कमी वेळामध्ये ही गोष्ट शक्य झाली. त्यामुळे आम्हाला तुमच्याकडून ना दहा हजार घ्यायचे, ना पंधरा हजार घ्यायचे, ना पाच हजार घ्यायचे, जे असेल ते सर्वात कमी असेल, परंतु सर्वात कमीमध्ये सर्वात जास्त असेल, म्हणजे सर्वात कमी पैशामध्ये सर्वात जास्त मटेरियल. त्याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज असतील, व्हिडिओ लेक्चर असतील, लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर असतील, आणि विशेष म्हणजे अपडेट असेल प्रत्येक गोष्टीची. संतोष सर स्वतः तुमच्याशी कॉलवर बोलतील, मी स्वतः तुमच्याशी कॉलवर बोलेल, म्हणजे एक प्रकारची काउन्सिलिंग होईल. एवढंच नाही, तुम्ही बॅच घेतली, तुम्ही पास व्हा नापास व्हा, आमचा काही घेणदेण नाही, असं बाकी ठिकाणी असतं, तसं होणार नाही. कारण तुम्हाला माझा अनुभव आहे, तुम्ही वेटिंगला जरी असले तरी वेटिंगवरून तुम्हाला सिलेक्शन मध्ये कसं आणायचं हे तुम्हाला माहिती आहे, सर्व महाराष्ट्राने बघितलंय कसं आम्ही काम करतो, तर हे सुद्धा तुम्हाला तिथं मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा, एक हजारला फक्त संतोष सर म्हटले अठरा आलेत, म्हणजे एक हजार कॅन्डिडेटची बॅच ही पूर्ण होते. जर तुमचा आग्रह असला तर अजून एक हजार आपण याच्यामध्ये ऍड करू शकतो, जर विद्यार्थ्यांची मागणी असेल तर. बघा, कुठलीही ऍड नसताना फक्त घडामोडी घडतायत आणि एक हजार विद्यार्थ्यांची बॅच कंप्लीट होते. पण तुमचा आग्रह असेल तर आम्ही अजून एक हजार विद्यार्थ्यांची बॅच लवकरच लॉन्च करू. जसं की संतोष सरांनी नाव दिलं या बॅचचं छावा बॅच. तर छावा कसा असतो, छत्रपती शंभूराजांचा तुम्ही पिक्चर बघितला, छावा किसी से डरता नाही, तसंच ही आपली बॅच होणार आहे. कुणाला घाबरायचं नाही, बिनधास्त अभ्यास करायचा. माझा एक शब्द आहे, तुम्ही जेव्हा अभ्यास करताना तेव्हा तुम्ही स्वतः त्या स्पर्धेमध्ये आहेत एवढं लक्षात घ्या. तुम्ही हजार मुलांचा कधीच विचार करू नका, तुम्ही स्वतःशी स्पर्धा करताय एवढं तिथे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट मी नेहमी सांगत असतो, दुसरी गोष्ट माझी ही असते की तुम्ही जेव्हा स्पर्धेमध्ये असता तेव्हा त्या स्पर्धेचा आनंद घ्या, त्याचं बर्डन तुम्ही घेऊ नका, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. आणि संतोष सर आहेत म्हटल्यावर सगळ्यांना आनंद आनंद होणारच आहे, हे मी तुम्हाला सांगतो. एकशे वीस मुलं सध्या लाईव्ह आहेत. सगळ्यांना एकच विनंती करतोय, सत्तर हजार परिवार लवकरच होतोय आपला. आता सध्या संतोष सर आपले सहासष्ट हजार सबस्क्रायबर झाले, त्यामुळे प्रत्येकाने या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या या बोटाने डबल टॅप करा आणि तुम्ही जर सबस्क्राईब करायचे राहून गेले असतील तर खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दिलं ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष सर, हा उपक्रम राबवताना तुम्हाला काय वाटतं विद्यार्थ्यांच्या प्रती? आजपर्यंत आपण विद्यार्थ्यांच्या बाजूनं मैदानात उतरलो होतो, इथून आपल्याला मैदान सुद्धा गाजवायचंय आणि सोबत आपला स्टुडिओ जिथून आपले लेक्चर चालू होणार हे सुद्धा गाजवायचंय. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे सर. ज्यावेळेस एक सामान्य गोरगरीब कुटुंबातील मुलगा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो त्यावेळेस त्याला सगळ्या गोष्टींची अडचण येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आर्थिक परिस्थिती त्याची नसते. आणि मला वाटतं की आपण जी फीस वगैरे ठेवतोय ती एकदम कमी असेल, जे की विद्यार्थ्याला घेण्याजोगी असेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर तुमची काउन्सिलिंग असेल की फॉर्म कोणत्या विभागात भरायचा, त्याच्यानंतर जर प्रकल्पग्रस्त विद्यार्थी असेल तर त्यांना नेमका फॉर्म कुठे भरला पाहिजे किंवा कुठे टाकला पाहिजे, तर एकापेक्षा जास्त विभागामध्ये फॉर्म भरता येतात का, भरलं तर काय कारवाई होऊ शकते, या संदर्भात सगळ्या गोष्टींची, म्हणजे तुम्ही आमच्याकडे फक्त ऍडमिशन घेतलात ते आम फक्त म्हणजे फीस भरली म्हणजे विषय नाहीये. एकदा का तुम्ही ऍडमिशन घेतलात, जोपर्यंत आपल्या सिलेक्शन किंवा वेटिंग लिस्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत ही काउन्सिलिंग शंभर टक्के आपली चालत राहणार आहे. त्याच्यामुळे खूप मोठा प्लॅटफॉर्म येणाऱ्या काळामध्ये आपला उभा टाकणार आहे. एक लय नाही, आठ दहा दिवसामध्ये आपण त्याची तयारी एक ग्राउंड लेवलने सध्या तयारी चालू आहे, पण थोडा वेळ लागणार आहे, कारण की हे सगळं उभा करताना असं नाकेनऊ आलं की म्हणजे द्यायचं तर विद्यार्थ्यांना एकदम क्वालिटी द्यायचं. जर समजा त्याच्यामध्ये काही फक्त आम्ही काही हे पैसे कमवण्यासाठी करत नाही किंवा सगळ्या गोष्टी पैशांसाठी नसतात, कुठेतरी विद्यार्थ्यांचा सुद्धा विचार करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट तोलून मोलून व्यवस्थित क्वालिटी कशी देता येईल आपल्या विद्यार्थ्यांना, आणि मागच्या परीक्षेमध्ये आपल्या काय चुका झाल्या त्या चुका टाळून आपल्याला इथून पुढे कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने एक सिरीज असेल किंवा व्हिडिओ लेक्चर असतील, अपडेटेड लेक्चर असतील, कशा पद्धतीने देता येतील, हा सगळा विचार करून आपण सगळं हे टाइम बॉन्डिंग साधून सगळ्या गोष्टी करणार आहोत. त्याच्यामुळे बिनधास्त राहा, काउन्सिलिंग योग्य प्रकारे होईल पूर्ण. जे की दोन हजार तेवीस असेल, दोन हजार एकोणीस जे आपले krushisevak जे की आता सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून त्यांचं प्रमोशन झालेलं आहे एकोणीसशे, ते पण आपल्या टीममध्ये आहेत. अशी एक जबरदस्त टीम आपल्यासोबत वर्क करत आहे. आणि मला सर मनस्वी आनंद दोन म्हणजे एकोणीसशे एक आणि त्याच्यानंतर तेवीसशे एक असे दोन आहेत, म्हणजे एवढं जबरदस्त टीम आपल्यासोबत वर्क करत आहे तर आपल्याला घाबरण्यासारखं कारण नाही.
दोन.
आणि हे काय म्हणताल किंवा अधिकारी फक्त असे नाही की बाबा जेमतेम मार्कानं पास झाले किंवा त्यांच्याकडे खेळाडूचं प्रमाणपत्र असेल, प्रकल्पग्रस्त असेल असे नाही.
ओपन कॅटेगरीमधून टॉपर, जे की लातूर विभाग असेल, कोल्हापूर असेल, संभाजीनगर असेल, अशा विभागामध्ये टॉप मारलेले जवळपास एकशे पंचेचाळीस एकशे बावन्न मार्क असलेले टॉपर विद्यार्थी आपल्यासोबत वर्क करत आहेत, याचा पण आनंद आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये काहीतरी विद्यार्थ्यांना आपण चांगलं देतोय आणि त्याच्यामधून त्यांना फायदा होऊन आपल्या स्वप्नातील पोस्ट त्यांना येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे. याच्यापेक्षा आनंद सर वेगळा नसणार आहे.
मला म्हणजे हा विषय आनंदाने घ्यायला आवडेल, कारण प्रत्येक आपण म्हणतो ना की बाबा एखादा आपण दुकानाची ओपनिंग केली तर त्याच्या शेजारी दुसरं दुकान असावं, म्हणजे माणसाला कॉम्पिटिटर असावा. तर मला आनंद या गोष्टीचा आहे की मला कॉम्पिटिटरचे मेसेज नाही आले, परंतु विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर या महाराष्ट्रामध्ये लहाने मानकर पॅटर्ननी धसका घेतलाय. आता याच्यावरती संतोष लहाने सरच बोलू शकतील, कारण माझ्यापेक्षा जास्त मेसेज त्यांना आलेत, बऱ्यापैकी मला मेसेज आलेत. का धसका घेतला असेल सर?
सर आजपर्यंत नेमकं काय झालं माहिती आहे का, आपण प्रयत्न करतोय, सगळ्या गोष्टी करतोय. आता ठीक आहे, काही जणांची भावना असेल की हे पैशांसाठी करत असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टी. तुम्हाला एक सांगतो, जर या गोष्टी पैशासाठी असतील तर ते एका बाजूने सुद्धा खरी आहे. आम्ही त्याच्यामध्ये असा मोठेपणा किंवा आम्ही काहीतरी स्वतःला लई दुसऱ्यापेक्षा वेगळं असं म्हणून समजणार नाही. कारण आर्थिक परिस्थिती ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याची चांगली नसते तर तो अभ्यास करत करत काहीतरी दोन पैसे कसं कमवता येईल, त्या समोरच्या विद्यार्थ्यांना आपल्या नॉलेजचं जे काय आपल्याकडे जास्तीचं नॉलेज आहे ते समोरच्या विद्यार्थ्याला कसं देता येईल याचा परिपूर्ण प्रयत्न करत असतो. आणि देव अशाच लोकांना या सगळ्या गोष्टी देत असतो ज्यांचा निस्वार्थ आणि प्रामाणिकपणा या गोष्टीमध्ये असतो. तुम्ही कोणती गोष्ट बघा, ज्यावेळेस आपण कोणतीही एखादी गोष्ट करत असतो त्यावेळेस आपण सहज म्हणतो ना, आपण एखादा प्लॅटफॉर्म उभारला आणि त्याला एवढा प्रचंड लोकांचा जर प्रतिसाद मिळत असेल तर ही देवाची देणगी आहे आणि आपण ती चांगल्या पद्धतीने ऍक्सेप्ट करून विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाता आलं पाहिजे. आता सर जसे म्हणले की काही जणांचं म्हणणं आहे की लहाने मानकर पॅटर्न काही नाही, जवळपास बहुतांश लोकांचं म्हणजे आजपर्यंत यांचं नाव कुठंच नव्हतं आणि गेल्या एका वर्षामध्ये यांनी असा काही धूमधडाका सर्वत्र महाराष्ट्रामध्ये पसरवला किंवा माजवलेला आहे की विषयच नाही. त्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, आम्ही कधीच आजपर्यंत एकाही विद्यार्थ्याकडून सर आपण पैसा घेतलेला नाही. त्याच्यानंतर कधीही विद्यार्थ्याला पुस्तकाची अडचण असेल, बाकीच्या आर्थिक मदतीची, आता माझ्याकडून तर तेवढं काही नाही कारण मी स्वतःच अभ्यास करतोय त्याच्यामुळे काही नाही, परंतु ज्यावेळेस तुमच्याकडे एखादा विद्यार्थी पैशासाठी येतोय किंवा त्याच्याकडे आर्थिक अडचण असते, पुस्तकं नसतात, त्यावेळेस सढळ हाताने एकाही गोष्टीची तमान किंवा पर्वा न करता तुम्ही सढळ हाताने मदत करतात, विद्यार्थ्याच्या कामाला येतात, अडचणीमध्ये ठामपणे उभे राहतात. त्याच्या पाठीमागचं हे कुठेतरी यश असेल, त्या यशाचं गमक असेल असं नाकारता येत नाही. कारण देव त्याच्याच पाठीमागे असतो जे निस्वार्थपणाने सेवा करतात. एक विद्यार्थी आणि शिक्षकाचं नातं कसं असलं पाहिजे, जे की अडचणीच्या काळामध्ये एक आर्थिक पाठबळ तर त्यांना दिलंच पाहिजे, परंतु त्याच्या ज्ञानामध्ये सुद्धा तेवढी भर पाडता आली पाहिजे. हे त्याच्या पाठीमागचं यश असणार आहे असं मला वाटतं. आणि त्याचाच कुठेतरी फायदा आपल्याला होताना दिसतोय. विद्यार्थी आंदोलन असेल, विद्यार्थ्यांच्या अडचणीमध्ये आपण भाग घेणं असेल, विद्यार्थ्यांच्या वेटिंग लिस्ट क्लिअर करणं असेल, ॲक्च्युअल मध्ये ग्राउंडला उतरून त्यांच्यासोबत पाठपुरावा करणं असेल आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना सरळ हाताने मदत करणं असेल, हे संपूर्ण कारण म्हणजेच लहाने मानकर पॅटर्न सध्या महाराष्ट्रभर गाजतोय.
आनंदाची गोष्ट आणखी सुद्धा आहे की बघा, आपल्या कमेंटमध्ये युवराज सोनवणे सर आहेत, जे की माजी सैनिक आहेत. तर माजी सैनिक आहेत आणि आपण शेतकऱ्याची मुलं आहोत जे शेतकऱ्यासाठी लढतोय. त्यामुळे एक वाक्य मला आठवते, जय जवान जय किसान. या जय जवान जय किसानच्या नाऱ्यावरतीच सरांचा प्रश्न मी घेतोय. सर, कृषी विभागात एक्स आर्मी फॉर्म भरू शकता का? सर शंभर टक्के भरू शकतात, फक्त तुमचा दोन वर्षाचा कृषीचा डिप्लोमा झालेला पाहिजे. माझे मित्र आहेत माजी सैनिक प्रशांत पाटील सर, की जे आज पाचोरा, जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा येथे रुजू झालेले आहेत. तर एवढी अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी किती मोठी गोष्ट आहे की माजी सैनिक सर सुद्धा आपल्यासोबत जुळलेले आहेत. त्यामुळे याच गोष्टीवर सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, जवळपास दीडशे विद्यार्थी लाईव्ह आहेत आणि लाईक फक्त चाळीस जातात. लाईक आमच्यासाठी नाही, आम्हाला पैसे भेटत नाही लाईक ना, परंतु या लाईकमुळे हा व्हिडिओ कृषी मंत्री असतील, बाकीचे मंत्री असतील यांच्यापर्यंत पोहोचू शकतो, शक्यता असते. आणि जर असे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचले तर कदाचित हे होऊ शकते की जाहिरात सुद्धा लवकर येऊ शकतात. आणि मला सांगायला तुम्हाला आवडेल की कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी अधिवेशनामध्ये I think घोषित केलं आहे संतोष सर काल का दोन महिन्यामध्ये तुमची भरती प्रक्रिया आकृतीबंध तयार लागू करून भरती प्रक्रिया आम्ही राबवू. याच्यामुळे सुद्धा मी या व्हिडिओच्या लाईव्हचं एक नाव दिलंय, सध्या मार्केट खूप तापलेलं आहे. मग का तापलं असेल मार्केट? काय म्हणता सर, का तापलं असेल?
मार्केट तापण्यामागचं कारण आताच एक सांगितलं की लहाने मानकर पॅटर्नची चर्चा महाराष्ट्रभर आहे. सर मला एक दोन आज निगेटिव्ह कमेंट आल्या की तुम्हाला जसं मी आता सांगितलं की बाजू असते आणि विद्यार्थ्यांचा लॉन्च करताय पण अर्ध्यात आलेली नाही, तर हे कुठेतरी काय म्हणता येईल की त्याला सरळ सरळ असा शब्द वापरला सर, हे असले धंदे बंद करा. त्यांना जर पहिले ते राहुरी पीठातले होल्डर सर म्हणतो मी त्यांना, गुरु, त्यांचा मेसेज होता. त्यांना माझं पहिल्या शब्दातच उत्तर होतं, जर आम्ही विद्यार्थ्यांच्या बाजूने खांद्याला खांदा लावून ग्राउंडला उतरून आंदोलन यशस्वी करून त्यांना तीन तासात जाहिरात देऊ शकतो तर हो आम्ही धंदे करतोय. आणि ते कोणते, तर विद्यार्थ्यांच्या हितासाठीचे. त्यावेळेस सरनी अक्षरशः दुसरा शब्द किंवा दुसरा मेसेज सुद्धा सरांचा पडलेला नाही, सरांनी पर्सनल मेसेज करून विषय मिटवून टाकला. तर मला हेच तुम्हाला सांगायचंय की आपण जोपर्यंत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उतरत नाही, विद्यार्थी जोपर्यंत आपल्याला ऍक्सेप्ट करत नाही तोपर्यंत फक्त वातावरण तयार करणं, तुम्ही जसं म्हणतात की वातावरण खूप तापलेलं आहे किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील. आता तुम्हाला दोन मिनिटांमध्ये जाहिरातीबद्दल सांगतो सर. कृषी विद्यापीठ भरतीची जनरल जाहिरात अजून बाकी आहे. कृषी सेवकचं फक्त आकृतीबंधाची घोषणा झालेली आहे, परंतु येईल का नाही अजूनही आपल्याला सांगता येत नाही. मग त्यासाठी करावं काय लागेल? एकतर आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन ज्या पद्धतीने आपण परभणीमध्ये आंदोलन केले त्या पद्धतीनं आयुक्तालयासमोर आपल्याला बसावं लागेल. आणि आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी मला आता म्हणजे बोलता बोलता आठवलं, सात ऑगस्ट रोजी जागतिक ॲग्रिकॉस डे आपला साजरा केला जाणार आहे. सोमवारी आपल्या जी काही आपलं म्हणजे पाठपुरावा होता, जी मेन फाईल होती त्याच्यावर सही होणार आहे. त्याच्यामुळे एक जसं की आपण पोळा असतो, दसरा असता दसरा असतो, दिवाळी असतं, अशा पद्धतीने आपण वेगवेगळे सण साजरे करतो. तर त्याच पद्धतीने एक हक्काचा ॲग्रिकॉस डे म्हणून सात ऑगस्ट हा दिवस इथून पुढे साजरा केला जाणार आहे. आणि लवकरच त्या म्हणजे त्या संदर्भात सेलिब्रेशन आपण प्रत्येक, जसं आता दिवाळीला घरोघरी सेलिब्रेशन असतं, तर त्याच पद्धतीने आपण ॲग्रिकॉस म्हणून एक आपल्याला एक म्हणजे त्याचं कसं आहे किंवा गर्व आहे त्या गोष्टीचा, तर त्याच पद्धतीने आपण सगळीकडे सेलिब्रेशन करू. जर झालं तर आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे पुण्यामध्ये येणार आहेत. एक मोठं सेलिब्रेशन त्या ठिकाणी होईल. आणि जर हे लवकरच झालं या जून महिन्या जुलै महिन्यामध्येच, तर त्याच ठिकाणी आपल्याला त्या संदर्भात सुद्धा बैठकीचा आढावा किंवा बाकीच्या गोष्टींचा आढावा लवकरात लवकर घेऊन त्यांच्याकडून एक प्रकारची माहिती आपल्याला मिळेल आणि याला कशी गती देता येईल. कारण टीमच अशी आहे आपल्याकडे जे की डायरेक्ट कृषी मंत्री असतील, त्याच्यानंतर जे मंत्र्यांचे सचिव असतील यांच्यासोबत त्यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो. त्याच्यामुळं जाहिरातीबद्दल बिलकुल काळजी करू नका. जाहिरात आज ना उद्या शंभर टक्के येणार आहे. फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून मी आणि manish mankar सर तुम्हाला एकच विनंती करतोय, अभ्यास करा बाबांनो. मागच्या वर्षी किंवा मागच्या कृषी सेवकला ज्या चुका झाल्यात त्या परत आपल्याकडून चुका होऊ देऊ नका. आपल्या आईवडिलांची खूप स्वप्न आहेत. आपल्या आई वडील कुठेतरी दोनशे तीनशे रुपये हाजरीनं काम करतात, ज्यांची खरंच परिस्थिती नाही. अशा विद्यार्थ्यांनी सरळ आम्हाला मेसेज करा, जर सर आमची परिस्थिती नाही, आम्हाला अशी अशी टेस्ट सिरीज पाहिजे किंवा आमचा कोर्स पाहिजे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही कधीही पुढाकार घेऊन त्यांना फ्री क्लास द्यायला किंवा फ्री टेस्ट सिरीज द्यायला मागे पुढे बघणार नाहीत. कारण आम्हाला माहिती आहे ना, आम्ही त्या गोष्टीतून आलेलो आहोत. परंतु काही विद्यार्थी जर त्याला दुसऱ्या भावनेनं बघत असतील, म्हणजे ज्यांच्या खरंच सगळे पैसा असेल, सगळ्या गोष्टी असतील आणि आम्हाला टेस्ट सिरीज फ्री असतील, तर आम्ही पण त्याची पूर्ण चौकशी करून त्या संदर्भामध्ये पुढचं पाऊल घेऊ. तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी घडतील सर. सध्या वातावरण तापलेलं आहे आणि आपल्याला टप्प्याटप्प्यानं पुढे जायचंय. म्हणजे फक्त आता ही ग्राउंड लेवलची टीम तयार झाली आहे, पण आता इथून पुढे अजून आपल्याला कसं काय करता येईल, जाहिरात डिसेंबरच्या अगोदर येऊन कशा पद्धतीने लवकरात लवकर पद भरतील. कारण mpsc कडे जर गेली तर दोन अडीच वर्षाचा कालावधी जसा क्लर्कला लागला त्या पद्धतीने लागू नये म्हणून आपण एक खबरदारी म्हणून लवकरात लवकर डिसेंबरच्या अगोदर जाहिरात आणून विद्यार्थ्यांना एक गिफ्ट म्हणायला हरकत नाही किंवा एक त्यांच्या हक्काची स्वप्नातली पोस्ट लवकरच मिळेल या दिशेने मार्गक्रमण करू शकतो.
बघा संतोष लहाने सर, मला आणखी एक तुम्हाला सांगायचं का विद्यार्थ्याची कमेंट सुद्धा आहे, माळेगावकर सर न्यू स्टुडंटसाठी काय मत आहे तुमचं जे काही आहे? म्हणजे बघा जे विद्यार्थी यावेळेस पासआउट झाले त्यांची पीडीसी आली ना, पीडीसी म्हणजे प्रोव्हिजनल डिग्री सर्टिफिकेट, ती कदाचित आपल्या दोघांना कमी ओळखत असतील परंतु ओळखतात, मला माहिती आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सर हे आम्ही चालतो का? बाबा जेव्हा पीडीसी येते म्हणजे प्रोव्हिजनल डिग्री सर्टिफिकेट येते म्हणजे तू एलिजिबल आहेस प्रत्येक गोष्टीसाठी, ठीक आहे. आणि बघा मला खरंच पुन्हा एकदा सांगायचंय की अशी कुठलीच नाही, कितीही मोठी अकॅडमी असू द्या, कितीही मोठा क्लास असू द्या, एका दिवसामध्ये एक हजार ऍडमिशन कोणाच्या झाल्या असतील, बॅचच्या पूर्ण झाल्या असतील, अशी कुठलीही अकॅडमी नाहीये, कुठलीही नाहीये. आणि त्या होऊन गेल्या. कशासाठी झाल्यात? हे प्रेम आहे विद्यार्थ्यांचं, त्यामुळे या विद्यार्थ्यांचे आभार मानणं हे सुद्धा आमचं काम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही इथेच थांबणार नाही, ही फक्त सुरुवात आहे. आता आपण एक हजारात आलोय, इथून पुढे आपण लाखोमध्ये येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, विद्यार्थी संख्या लाखोमध्ये असणार आहे. आणि जेव्हा विद्यार्थी संख्या लाखोमध्ये असेल तेव्हा जसे कृषी विद्यापीठाच्या काळी कमानच्या गेटवरती रजिस्ट्रार साहेबांना विद्यार्थ्यांचं निवेदन स्वीकारायला यावं लागतं, तसं कृषी मंत्र्यांना सुद्धा यावं लागतं जेव्हा एक लाख विद्यार्थ्यांचं आंदोलन असतं. ते लवकरच मोठ्या शहरामध्ये होईल, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला लवकर कळवण्यात येईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा लढा हा तुमचा आहे, हा आमचा नाही. ही बॅच, ही ऍप हे तुमचं आहे, आमचं नाही. त्यामुळे ऑफिसर्स व्हिजन हे फक्त संतोष लहाने मानकर सर यांचा ऍप नाही, तर हे आपल्या पूर्ण ॲग्रिकॉस कम्युनिटीचा ऍप आहे. त्यामुळे हा लहाने मानकर पॅटर्न हा जो आहे हा ॲग्रिकॉस पॅटर्न आपण इथून म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचे खूप खूप आभार मानतो. सर बोला आणि ते आपण थांबूयात.
बरोबर आहे सर, एवढं मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम, खरंच अक्षरशः भारावून गेलो मी. म्हणजे चोवीस तासाच्या अवधीमध्ये एक हजार विद्यार्थी ज्यावेळेस म्हणजे आपण आकड्यामध्ये जर बघत असू तर ते सहज आणि आपल्याला म्हणजे काहीच वाटणार नाही त्या गोष्टीचं, परंतु एक हजार विद्यार्थी ज्यावेळेस समोर उभा टाकतील त्यावेळेस म्हणजे किती मोठी संख्या असणार आहे ती. तर त्या पद्धतीनं खरंच आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आम्ही, manish mankar सर असेल किंवा मी असेल. आणि इथून पुढे अजून याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना चांगलं काही देता येईल त्या पद्धतीने आमची टीम शंभर टक्के वर्क करेल. लवकरच मोठा प्लॅन, एका छताखाली सगळेच विषय, म्हणजे तुम्हाला आम्ही अजून पण सांगतोय, आम्ही तुम्हाला असं कधीच म्हणणार नाहीत की फक्त आमचीच बॅच करा, आमचीच टेस्ट सिरीज घ्या. जिथं तुम्हाला क्वालिटी भेटेल, जिथं तुम्हाला कमी पैशामध्ये सगळ्या गोष्टी भेटतील आणि आपल्याला रिझल्ट कसा येईल, रिझल्ट ओरिएंटेड अभ्यास कसा होईल, या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्यात तर दोन हजार पंचवीस ची पोस्ट तुमची असेल, हे एवढे खात्रीशीर सांगतो. त्याच्यामुळे एक कमेंट आहे सर, पेमेंट होत नाही म्हणून. पेमेंट होतंय, तुम्ही ऑफिसर्स विजन चॅनल डाउनलोड करा, मला किंवा manish mankar सरांना तुम्ही मेसेज टाका, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस तुम्हाला सांगू काय करायचं ते. तर अशा पद्धतीने सर मला वाटतं की आता कुठं एक हजार पोरं आपल्याकडे जॉईन झालेले आहेत, टप्प्याटप्प्यानं हाच आकडा पाच हजार असेल किंवा दहा हजाराकडे कशा पद्धतीने जाईल या दिशेने नक्कीच आपण पुढे जाऊ.
तर धन्यवाद सर, आणि तुमचे सुद्धा मला खूप खूप अभिनंदन करायचे. जी संकल्पना, ज्या गोष्टी आपण बोलत होतो आज ती प्रत्यक्षात आलेली आहे आणि प्रत्यक्षात आल्यावर आपल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा त्याला खूप मोठा पाठिंबा दिलाय, खूप मोठं बळ दिलंय. त्यामुळे हे एवढं मोठं एक हजार ॲग्रिकॉसचं बळ हे एक लाखामध्ये लवकरच परिवर्तित होईल अशीच मी मनोकामना आणि अपेक्षा करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, थांबायचं नाहीये. पुढचे तीन चार महिने हे तुमचे आणि आमचे सर्वांचे आहेत. हे तिन्ही महिने, तीन चार महिने आपण आनंदात एन्जॉय करूयात अभ्यास, एन्जॉय करूयात बॅच आणि एन्जॉय करूयात ऑफिसर्स व्हिजन हे आपलं ऍप. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.